हॅलो फ्रेंड्स, आज मी आलो आहे शेताकडं. तर जे भाताची लागवड करताना ते काम करायला जातो आहे. आणि बघा इथं किती पाय जात आहे पायाखाली. खरंच काही पण सांगा, म्हणजे गावाकडची एक वेगळीच मजा असते. आयो, चालता येत नाही मला व्यवस्थित. हे आवत घेऊन चाललेलो आहे मी. हा, माझा भाऊ पुढे चालला नांगर घेऊन. शिर्या एक नंबर वाटतोय. मग शिर्या कुठं कुठं खाली पळालं माझ्याकडनं. काय काय असं डायरेक्ट चाललं आहे की. आणि ही चप्पल हे कुठून घ्यायचं? तर असं सर्व आहे आणि आम्ही चाललो आहे सर्व आता तिकडे जाऊन बघतो. म्हटलं कसं आहे, आज खूप दिवसांनी चाललो मी आमच्या शेतावरती, म्हटलं बघू. आणि प्रत्येकजण म्हणतो की नाही शेतकरी सुखी आहे सुखी आहे, पण शेतकऱ्याची खरी व्याख्या खूप वेगळी आहे. कारण की त्याच्या मागं सुखाच्या मागं बी त्याला खूप काही कष्ट करावं लागतं. ते तुम्ही दाखवतो मी तुम्हाला, थोडं जास्त नाही पण थोडक्यात दाखवतो, बघूया. आता बघा साईडच्या तिकडचं पहाड आहे, तिकडनं खाली उतरलो हळूहळू. आता तिकडून आलो आहे, आता वेगळं दुसरा पहाड चढतोय. तेवढं समजतं तेवढं ते. थांबा कुठे चप्पल निघाली माझी. चाललं आहे पुढं पुढं. आता आवाज घेऊन चाललं आहे. आता तुम्हाला मी पुढे गेल्यावर दाखवतो की काय प्रोसेस करता असं. ठीक आहे, तर म्हणजे सर्वांना बाय बाय.
हां.
आपण बघायलाच म्हणजे बघा एकंदरीत आपण सगळे म्हणतो का शेतकरी काय करतो काय करतो, पण खूप अवघड असतं शेतकऱ्याचं बरं का. आपण जेवढं समजतो ना तसं बिलकुल नसतं. आता बघा हा नांगर आता घरून आणलेला आहे. आता आपण जिथं आपल्याला नांगरायचं त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहे बरं का. आता थोड्या वेळाने आपण परत दम लागला बरं का. बापरे, सवय नाही त्या गोष्टीची. थांबू का इथेच? किती कटी म्हणजे किती अवघड जागेवर उतरावं लागतं ना ते बघा. आपल्या पाय जर सटकला इथं तर अवघड होऊन जायचं. ॲक्च्युली मला ब्लॉग बनवता येत नाही, पण मी ट्राय करतोय पहिल्यांदा, जसं येईल तसं मी ट्राय करतोय. हे बघा हा जो आऊत घेऊन चालतो माझा लहान भाऊ आहे, हा बाईक लहान भाऊ शितात म्हणून.
वाट कधीच सोपा नाही आहे. हे कसलं रोप आहे रे? हां, हे बघा, हे नागलीचं रोप लावलेलं आहे. अजून याला भरपूर वेळ आहे का ते अजून म्हणजे अजून मोठं व्हायला. हा साधारणतः किती दिवस गेले सातशे ते? हां, साधारणतः एक महिन्यानंतर ते लागवडीसाठी येईल बरं का. हे पहिले बघा असं पेरताय, त्याच्यानंतर नंतर ते डबल उपटून घेता आणि नंतर मग लावता. हे काय केलं
या लावा.
नागलीसाठी? इथं होईल नागली नाही दाट होईल रे. हे बघा, नागली लावण्यासाठी पहिले नांगरून घेतलेलं आहे. असं नांगरून घ्यावं लागतं पहिलं, जेणेकरून ते गवत जे असतं ना ते डबल मोठं होणार नाही गवत, त्यामुळं मग. आणि हे जे सगळं नांगरलं आहे ना, सगळं आपल्या बाबा हे जे नांगरांनी नांगरलं आहे बरं का. ट्रॅक्टर बिक्टर काही लावत नाही इकडं, कारण की मुळात इकडं ट्रॅक्टर येणारच नाही. आणि हे जो जो हा एरिया बघा कसा आहे, इकडं ट्रॅक्टर यायला बिलकुल जागा नाही आहे. त्या हिशोबानं आज म्हणजे मी खूप दिवसांनी आलो आहे. म्हणजे मी कधी येत नाही शेतामध्ये, पण आज खूप दिवसांनी आलो, म्हटलं चला जाऊन बघूयात. आणि हौस राहते एक माणसाची का प्रत्येकाची, चला जाऊ आपण बघू म्हटलं कसं काय करता कसं काय करता. यापूर्वी मी करायचो, पण मग ती सवय नाही राहिली, त्यामुळे आता जमत नाही मला व्यवस्थित. आणि दम भरपूर लागलेला आहे. अक्षरशः म्हणजे मी काय सांगा तुम्हाला आता. भाऊ कुठे यायचं आहे? हे घ्यायचं आहे का? हे बघा, आता माझं जे वरचं आहे ते नांगरून हे खालचं ही पुरी लाईन नांगरायची असताना ही पुरी लाईन इकडे खाली पा डायरेक्टली. हे जे आवणं आहेत ना मोठे मोठे, हे बघा, हे पूर्ण नांगरायचे आहेत सगळे. अख्खा दिवसात जेवढं होईल तेवढं करायचं आहे. आता भाऊ नांगर हे करतोय बघा, कसं नांगर लावायचं असं बघा बरं, असं नांगर सोडायचं. हे बघा, आता असं काढून घ्यायचं त्याला. एकच मिनटं, एकच मिनटं. आता हा जो नांगर आहे आता आपण लावतोय, कसा लावायचं बघून घ्या. म्हणजे सगळेजण म्हणतात का नाही सगळं या असतं ते असतं, पण मग आता बघा किती कठीण असतं असं ते. ते माशांनी फार जाम केलंय पहिल्यांदा. थांब रे. लय अवघड राहतं बरं का. आणि एवढं सगळं करून कोण जाते बघा, एक वाक्य आहे की काय ते म्हणता, शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. त्याचं कारण म्हणजे हे जे का तो बिचारा झटझट झटतो आपल्या त्याच्यासाठी, फॅमिलीसाठी, आपल्या घरच्यांसाठी. हो का?
आणि तयारी करतोय आता नांगर नांगरण्यासाठी. बस एवढं. याला रुमणं म्हणता.
पडतो म्हणतो.
हां, कॉडकं, सॉरी, कॉडकं कॉडकं.
बैल धरायचं सोडून बघ कासरा म्हणजे सोडून बैल धर दोन का.
याला याला काय म्हणता? हां, याला जुखड म्हणता आणि याला नांगर म्हणता. एक कोड आहे बघा, ते वाकडी तिकडी खूप आहे, तीन डोकी 10 पाय. त्याचं उत्तर हेच आहे. म्हणजे वाकडी तिकडी खूप आहे म्हणजे नांगर, तीन डोके म्हणजे एक दोन आणि ते तीन, आणि 10 पाय म्हणजे बैलाचे दोघांचे 8 पाय आणि माणसाचे 2 पाय, म्हणजे वाकडी तिकडी खूप आहे, तीन डोकी 10 पाय, यालाच ते कोड म्हणतात. आणि हे कोड मी कधी पण
बैल मागं ना बैल दोन.
एकच मिनिट हा. हर. बस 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 बस. हे काय बरं बांधतो याला? किती किती अवघड असतं राव.
याला ओढू नको जास्त.
याला का?
हा, आळस येईल.
अरे शिदे मगाशी याला घेऊन गेलो मी, आता का आणतो डायरेक्ट त्या खड्ड्यामध्ये घेऊन जातो मला डायरेक्ट, पण माझ्याकडे जाऊन जाऊ.
काय करायला
मुश्किल आहे, काय हे कर तिकडे नांगर नीट कर ना. लागलं बरोबर. हे बघा असा लावला. आता आता बघूयात आपण पुढं काय होतं बघा. म्हणजे जेवढं हा आहे तेवढं हे सोपं आहे, पण मुळात काहीच गोष्टी सोप्या नाही शेतकऱ्याच्या जीवनामध्ये. आता हा जो एरिया, हा एरिया पुरा नांगरायचा आहे त्यांना, पुरा पुरा. हा करतो करतो, हा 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 इकडं उभा आहे माझा भाऊ, तो म्हणतो चांगला दाब, म्हणलं ठीक आहे म्हटलं. हे चालू केलं आहे. आणि बैलांना जशी मशागत होते ना शेतीची, तशी ट्रॅक्टरनं होत नाही. तुम्हाला सर्वांना एकच म्हणणं आहे का ट्रॅक्टरनं वापरता बैलांनी सगळे मशागत करा, एकदम भारी वाटतं. हे बघा एकदम पैसे कट टू कट सगळं होतं व्यवस्थित. हां बरोबर, कसं कट टू कट नांगरता. आता बघा किती कसरत आहे तिकडे. जर बैल आपल्या जर पाय जर गेला तर लागला बैल. हे बघा काय बोलणार आहे बघा. आता सगळं भात इथं सगळे भात लावणी होईल, त्या भात लावणीसाठी सगळं लागवडायला घेतलेलं आहे. हां, सो फ्रेंड <clears throat> बघितलं, अशा असतं शेतकऱ्याचं जिंदगी.
आपण खूप म्हणतो की शेतकरी काही काही शेतकऱ्याच्या शेतीला काय भाव द्यावा, काय भाव द्यावा, पण एकदा खरंच शेतीत जाऊन बघा तुम्ही का शेतकरी खरंच काय करतो असं, त्यासोबत जाऊन बघा, त्याचा अनुभव घ्या. आणि माझं तर एकच म्हणणं आहे <clears throat> का प्लीज कोणी शेतकऱ्याची मजा करू नका, काही नका, बिचारा करतो तो व्यवस्थित सगळं आपल्या फॅमिलीसाठी सगळ्याच्या. आणि मला सांगा, जर म्हटलं ना तर शेतकऱ्याने जर काही जर केलं नाही ना तर या जगातल्या सर्वजण भुकाशी मारतील. कारण की जे कावड आहे, जे काही सगळं आहे खाण्यापिण्याच्या चिजा, ते सगळं शेतकऱ्यापासून आहे. तर प्लीज सर्वांनी शेतकऱ्याचा आदर करा, त्याला कोणी मजा करू नका, हसी मजा काही करू नका, खरंच शेतकऱ्याचा आदर करा. तर सर्व बाय बाय सर्वांना.